नमस्कार, स्वागत आहे आपले Bhaji fataka recipe vanita या चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. आता मस्त असे उद्या बाप्पा येणार आहे आणि बाप्पांचं आगमन म्हटलं की सगळ्या महिलांची सगळ्यांचीच तयारीच असते, घरामध्ये धावपळ सुरुवात असते धावपळीला आणि त्यातल्या त्यात आपल्याला पूजेसाठी म्हणजे काहीतरी नवीनच करायचं असतं आणि नवीनच पूजेला आपण अनेक वस्तू घेत असतो पूजेसाठी किंवा बाप्पांच्या. तर त्यासाठी मी आज मस्त असं पूजेचं ताट आणलेलं आहे आणि ते पण तुम्हाला मी आता ओपन करून दाखवते. ते ताट कसं घेतलेलं आहे आणि त्याची प्राईस किती आहे, त्यामध्ये कोणकोणत्या वस्तू येतात, किती म्हणजे उपयोगात आहे का आपल्याला, ते पण आपण बघूया आता. तर चला आता मी तुम्हाला आहे ना हे ताट ओपन करून दाखवते, म्हणजे पूर्ण प तुम्हाला व्हिडिओमध्ये लक्षात येईल. आणि असं आहे, एकदा घेतलं की आपल्याला वारंवार हे ताट घेण्याची गरज नाही आहे. आपल्याला म्हणजे बाप्पांसाठीच नाही तर एरवी दुसऱ्या पूजेला पण आपल्याला हे ताट उपयोगात येतं. तर आता चला तुम्हाला दाखवते खोलून. बघा खोललेलं आहे, त्यामध्ये निघालेलं आहे मस्त छान असं ताट निघालेलं आहे. त्यानंतर छोट्या छोट्या ज्या वस्तू आहे ना त्यात ताटामध्ये ठेवण्यासाठी त्या पण दाखवते. हे ताट मी ना दोन तीन महिन्यापूर्वीच घेतलेलं आहे, पण मी आता व्हिडिओ टाकण्याचं कारण म्हणजे आता सकाळीच त्यामध्ये हरतालिकेची पूजेला काढलं, त्यामुळं आता लक्षात आलं, म्हटलं आता गणपती बाप्पांना पण लागणारच आहे, तर आपण याचा व्हिडिओ लगेच बनवूया. तर पहा आता ताटामध्ये छोट्या छोट्या ज्या वस्तू आहे ना, तर छोटं एक बॉक्स भेटतं. तर सुरुवातीला खोलूया. तांब्या आहे बघा इथं, पंचामृतासाठी तांबे आहे. त्यानंतर दोन वाट्या आहे प्रसादासाठी, किंवा तुम्ही याच्यामध्ये हळदी कुंकू नाही, प्रसादासाठीच वापरायचे या. निरंजन आहे आणि पंचफुला पण आलेला आहे त्यासोबत. आणि एकदम छान म्हणजे एकदम वस्तू अशा जड आहे बरं का ह्या, म्हणजे टिकाऊ आहे ताट. मी तर म्हणते एकदा घेतल्यानंतर आपल्याला भरपूर दिवस असे हे ताट टिकणार आहे, त्यामुळं खरंच एकदा इन्व्हेस्टमेंट केली ना तर चांगलंच ह्या ताटामध्ये. त्यानंतर धूपचं पण आहे, अगरबत्तीचं पण आहे आणि घंटी पण आहे देवाची. आणि क्वालिटी पण खूप छान आहे बरं का. हे ताट आहे ना प्राईस याची आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये ना मी याची तुम्हाला प्राईस नक्की सांगेल. आणि ताट जर आवडलं ना कमेंट करा तुम्ही नक्कीच.
खरंच खूप उपयोगात येणार आहे गणपती बाप्पांसाठी. आणि दुसऱ्याही पूजेला तुम्ही वापरू शकता. यात बाकीचं फक्त पूजेसाठी दुसऱ्या आपल्याला तांब्याचा वगैरे वापर, अगरबत्तीचा आणि धूपचा वापर होणार नाही. बाकी हे जे सगळं साहित्य आहे याचा वापर आपल्याला प्रत्येक पूजामध्ये होणारच आहे आणि तांब्याचं पण होणारच, पंचामृत म्हटल्यानंतर त्याचा पण उपयोग होणारच आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघा आज मी हरतालिकेची पूजा पण ह्या ताटामध्येच मांडली होती. खूप छान असं सुंदर ताट दिसतं सजवल्यानंतर. त्यामध्ये आपण जे जे जेवढं ताट सजवणार ना तेवढं कमीच आहे हे ताट, तेवढं सुंदर दिसतं हे ताट. आणि आरतीसाठी वगैरे तर लागतंच आहे आता गणपतीच्या दिवसामध्ये तर ना आपल्याला आरतीसाठी हे ताट पाहिजेच प्रत्येकाकडे. डिस्क्रिप्शनमध्ये मी ना याची प्राईस सांगते, मग मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. मला महाग पडलं पण असे बॉक्स आहे त्यामुळं वस्तू खराब अजिबात होत नाही.
बघा ठेवण्यासाठी स्वस्त पडलं आहे हे ताट.
तर आणि कॅरीबॅगच्या पिशव्या पण आहे त्यामध्ये. आता मीच हे घेऊन पाच सहा महिने झालेले आहेत तरी पण ह्या ताटाला जसं आहे तसंच. त्यानंतर मी दोन तीन वेळेस वापरलं पण पण व्हिडिओ कधी बनवलं नाही, पण म्हटलं आज व्हिडिओ आपण बनवूयाच. बघा पूजेचं पण मी आता हरतालिकेसाठी ताट आहे ना छान सजवलं होतं. बघा किती सुंदर ताट दिसतंय. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा. ताटाची मी डिस्क्रिप्शनमध्ये प्राईस देते, कशी वाटली ते सांगा.